गोंदवले येथील युवकाच्या मृत्यूप्रकरणी खाजगी सावकारावर मोका अंतर्गत कारवाई करावी, रिपाई एचे प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ. गोंदवले बुद्रुक येथे सूरज शिलवंत या तरुणाने खाजगी सावकाराच्या जाचास कंटाळून दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झालेली आहे. या प्रकरणी दिनांक एक जुलै रोजी पाच जणांच्या विरुद्ध दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या शिलेवंत कुटुंबियांचे सांत्वन रिपाई एचे प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी भेट देऊन मंगळवारी दुपारी दोन वाजता केले. त्यावेळी दादासाहेब ओव्हाळ पत्रकारांशी बोलताना म्हणाले, खाजगी सावकारावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रिपाई एच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिलेला आहे.